नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो, आजचा विषय आहे सुषमा अंधारे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या एक फायर ब्रँड नेत्या सुषमा अंधारे यांच्या संदर्भामध्ये आपण हा छोटासा व्हिडिओ बनवत आहोत. तरी कृपया हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. सुषमा अंधारे व अंजलीताई दमानिया या दोघींमध्ये फारसे सौख्य नाही हे समस्त महाराष्ट्रजनास माहीत पडलेलं आहे. कारण की एक दोन ज्या पत्रकारांनी किंवा चॅनलवाल्यांनी सुषमा अंधारे आणि अंजलीताई दमानिया यांच्या आमने सामने मुलाखती घेतल्या, त्या दरम्यान अंजली दमानिया व सुषमा अंधारे यांची जी खडाजंगी झाली ती महाराष्ट्राने पाहिलेली आहे. त्या संदर्भामध्ये छोटासा व्हिडिओ आपण बनवत आहोत. प्रश्न असा आहे की जे 3-3.5 महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये किंबहुना बीड जिल्ह्यामध्ये जे भयंकर वातावरण निर्माण झालेलं आहे त्या संदर्भामध्ये सातत्याने चर्चा चालू आहे आणि एक चिंतेचं वातावरण त्या बीड जिल्ह्यामध्ये आहे हे आता आपल्या लक्षात आलेलं आहे. कारण की मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निघृणपणे जी हत्या केलेली आहे त्या संदर्भामध्ये जे मारेकरी आहेत ते पकडलेले गेले आहेत. त्यांचा जो मुख्य सूत्रधार आहे ते वाल्मिक कराड हे देखील हा माणूस देखील पकडला गेलेला आहे आणि एक आरोपी फरार आहे. तेव्हा पोलीस यंत्रणा निश्चितपणे त्या फरार व्यक्तीला पकडेल अशी आपण आशा धरूया. तेव्हा मुद्दा असा आहे की जे म्हणतात ना की ज्या गावच्या होरी त्याच गावच्या बावळी, तेव्हा या सुषमाताई अंधारे या परळीच्या आहेत, म्हणजे बीडच्या आहेत आणि त्यामुळे सुषमा अंधारे यांना वाल्मिक कराडच्या संदर्भामध्ये, सुषमा अंधारे यांना धनंजय मुंडे यांच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारला सातत्याने जात असतो आणि त्यावेळेला सुषमाताई अंधारे यांची चिडचिड होते व ते वाल्मिक कराड किंवा धनंजय मुंडे किंवा सुरेश धस यांच्या संदर्भामध्ये अधिक न बोलता ते उंगली निर्देश करतात माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्याकडे. कारण देवेंद्रजी फडणवीस हे अनेक वर्ष गृहमंत्री, मुख्यमंत्री, मंत्री होते आणि मग त्यांना या बीडमध्ये अशा प्रकारे एक गँग निर्माण झालेली आहे राजकीय नेत्यांच्या आशीर्वादाने. मग हे फडणवीस साहेबांच्या लक्षात आलं का नाही आणि फडणवीस साहेबांनी यावर विचार का यावर उपाययोजना का केली नाही, अशा पद्धतीने धनंजय मुंडे वा कराड यांच्या संदर्भामध्ये कठोर न बोलता अंधारे मॅडम बोलतात, तेव्हा अंजली दमानिया आणि सुषमा अंधारे यांच्यामध्ये जो खटका उडतो तो महाराष्ट्र सध्या पाहत आहे. सांगायचा मुद्दा असा की माननीय सुषमा अंधारे या खरं म्हणजे एक प्रतिकूल परिस्थितीमध्ये आणि भटक्या विमुक्त जाती जमाती आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये या मुलीने शिक्षण घेतलं, उच्च शिक्षण घेतलं, कायद्याचा अभ्यास केला आणि राज्यशास्त्र, कायद्याचा अभ्यास आणि उच्च शिक्षण घेऊन त्या सरकारी नोकरी देखील त्यांना लागली आणि अत्यंत हुशार, अत्यंत प्रखर वक्त्या आणि एक तडफदार अशी एक मुलगी त्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला त्यांनी शिक्षण पूर्ण केलं आणि ते ठिकठिकाणी थोडेफार प्रमाणात व्याख्यानं देऊ लागले, त्यावेळेला एक समस्त लोकांच्या मनामध्ये सुषमा अंधारे या पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाल्या. याला कारण असं आहे की सुषमा अंधारे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर त्या अत्यंत उत्तम असं भाषण करीत, सुषमा अंधारे या तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्यावर अत्यंत सुंदर भाषणं करीत आणि आंबेडकर जयंतीला पुऱ्या महाराष्ट्रामधील अनेक तालुक्यामध्ये आंबेडकर तरुण त्यावेळेला म्हणजे 1908, 1910, 1912, 13, 14पर्यंत, 20, 2008, 2000, 2008, 2009 किंवा 2010-12पर्यंत त्या काळामध्ये संपूर्ण आंबेडकर तरुण हे सुषमाताई अंधारे यांच्या प्रेमात पडले होते आणि त्यांना ठिकठिकाणी बाबासाहेबांवर व्याख्यानं देण्यासाठी अनेक तालुक्यामध्ये सुषमाताई अंधारे यांची भाषणं व्हायची आणि सुषमाताई अंधारे हे बाबासाहेबांवर तडाखेबंद भाषणं करायची. आणि पुढे तर सुषमाताई अंधारे यांनी लक्ष्मण माने, एकनाथ आव्हाड या व्यक्तींबरोबर त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार देखील केला. अर्थात आपल्याला मी सांगू इच्छितो की नागपूरमध्ये रूपा कुलकर्णी बोधी यांनी देखील बौद्ध धर्माचा स्वीकार केला किंवा महान कवी कविवर्य सुरेश कविवर्य माननीय सुरेश जे आहेत कवी, त्यांनी देखील बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. तेव्हा ती दोन व्यक्तिमत्व वेगळी आहेत आणि सुषमाताईंचं व्यक्तिमत्व वेगळं आहे. सुषमाताई या राजकारणाच्या माध्यमातून समाज परिवर्तन करायचं अशा पद्धतीने त्यांनी एक भूमिका घेतल्यामुळे ते आता शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि शिवसेनेच्या ठाकरे कुटुंबाच्या सगळ्या गोष्टी च्या संदर्भात त्यांचा बचाव करणे आणि वेगवेगळ्या प्रश्नाच्या संदर्भात ती उत्तर देणे व शिवसेनेच्या संदर्भामध्ये प्रभावीपणे पत्रकारांना किंवा समाजाला उत्तर देणे आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांची संघटना वाढवणे अशी जबाबदारी सध्या सुषमा अंधारेवर आहे. तेव्हा ते त्यांचं काम त्या ठिकाणी रोख चोख बजावतात. मुद्दा असा आहे की सुषमा अंधारे या एक वाल्मिक कराड किंवा धनंजय मुंडे यांच्या संदर्भामध्ये कठोर अशा बोलत नव्हत्या 2-3 महिन्यापासून. तेव्हा असा प्रश्न ज्या वेळेला त्यांना विचारला गेला आणि आत्ता अलीकडे एवढ्या 4 दिवसामध्ये जी पत्रकारांनी म्हणजे एका मोठ्या चॅनेल ABP माझाचा मोठा चॅनल यांनी त्या सरिता नावाच्या ज्या अँकर आहेत, त्या माननीय अँकर आहेत, त्यांनी या सुषमा अंधारे व या अंजलीताई दमानिया यांना आमने सामने बोलावून आणखीनही 2 महनीय व्यक्ती होत्या. तेव्हा त्या ठिकाणी सुषमा अंधारे यांना प्रश्न केला अंजली दमानिया यांनी की तुम्ही तुम्ही आतापर्यंत वाल्मिक कराड किंवा धनंजय मुंडेवर कठोरपणे बोलत नाही आणि तुम्ही की अंजली दमानिया या फडणवीसच्या हस्तक आहेत किंवा अंजली दमानिया RSSच्या हस्तक आहेत, अशा प्रकारच्या वक्तव्य सुषमा अंधारे करत असतात. तेव्हा त्या दोघींचं त्या ठिकाणी बरीच खडाजंगी झाली. तेव्हा सुषमाताईंच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, सुषमाताईंचे डोळे भरून आले व त्यांनी त्यावेळेला सांगितलं की या वाल्मिक कराडने माझ्या भावाला किती त्रास झालेला आहे, माझ्या कुटुंबाला किती त्रास झालेला आहे आणि आम्ही त्यांच्या त्रासाला कंटाळलेलो आहोत आणि त्यांची प्रचंड दहशत त्या परळी भागामध्ये आहे. अशा पद्धतीने वक्तव्य त्या ठिकाणी केली व त्या म्हणाल्या की माझ्या कुटुंबाला जर काही दगा फटका झाला तर ते राजकारण काय चुलीत घालायचे का? तेव्हा आपल्याला या ठिकाणी मुद्दा असा आहे की जर सुषमा अंधारेसारखी एवढी एक नामांकित महिला नेत्या आणि शिवसेनेच्या नेत्या त्या आहेत, तरी देखील त्यांच्या कुटुंबियांना त्या वाल्मिक कराड किंवा तेथील टोळीकडून धोका आहे अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. म्हणून मी त्या मोठ्या प्रमाणात तिथं बोलत नव्हतो. त्या एवढ्या म्हणाल्या की 5-7 वर्षांनी ते जर सुटून आले तर आमच्या कुटुंबाला धोका होऊ शकतो किंवा आता मी तर शिवसेनेचे नेते आहे, मला नेते आहे, मला संरक्षण आहे, पण माझ्या कुटुंबाचं काय? माझे कुटुंब तर परळी बीड जिल्ह्यामध्ये राहते, तेव्हा त्यांच्या जीविताला धोका आहे. म्हणून मी मोठ्या प्रमाणात बोलत नव्हते, कारण मोठे मोठे नेते देखील त्यांच्या संदर्भात कठोरपणे बोलत नव्हते, तुम्ही कोण? तेव्हा अशा पद्धतीने सुषमा अंधारे बोलल्या व त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. सांगायचं मतलब असा की त्या ठिकाणी त्या वाल्मिक कराड गँगची किती दहशत आहे हे आपल्या लक्षात आलेलं असेल. तेव्हा आता बाकी सुषमा अंधारे त्या वाल्मिक कराडने त्यांचे जे संपूर्ण गँग आहे त्यांच्या चांगल्या प्रकारच्या मुसक्या आवळायला गेले आहेत आणि त्यांना आता कठोर सजा होईल ही याची जरा थोडीशी खात्री झाल्यामुळे सुषमा अंधारे आता थोड्या बोलू लागलेल्या आहेत. तेव्हा या ठिकाणी मुद्दा असा आहे की सुषमा अंधारे यांना ज्या वेळेला प्रश्न केला पत्रकारांनी किंवा त्या अंजली दमानिया की ठाकरे कुटुंबियांच्या संपत्तीच्या संदर्भामध्ये, त्यांच्या उत्पन्ना संबंधामध्ये, तेव्हा सुषमा अंधारे खूप भडकल्या आणि त्यांनी जे उत्तर दिलं ते अगदी मजेशीर उत्तर दिलं. तेव्हा तो आपला मुद्दा नाही. तर या ठिकाणी सुषमाताई अंधारे या आंबेडकर चळवळीमधून आणि बाबासाहेबांच्या विचारांचा प्रभाव त्यांच्यावर होता. त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार देखील केला होता आणि कोण्या एका काळामध्ये तरुणांच्या, आंबेडकरी तरुण, विशेषतः बौद्ध समाजातील आंबेडकरी तरुणांच्या सुषमाताई गळ्याच्या ताई झाल्या होत्या आणि ठिकठिकाणी पुऱ्या महाराष्ट्रामध्ये त्यांचे व्याख्यानं होत असत आणि त्यावेळेला सुषमाताईंचं नाव झालं. आणि अर्थात सुषमाताई स्वतः हुशार आहेत, अत्यंत बुद्धिमान आहेत आणि गाढा त्यांचा अभ्यास आहे, उच्च शिक्षित आहेत. ते त्यांचं त्यांचं क ते ते त्यांचं मोठेपण आहेच, ते आपण नाकारू शकत नाहीत. परंतु बाबासाहेबांच्या अनुयायांनी, बाबासाहेबांना मानणाऱ्या समाजाने सुषमाताईंना पुऱ्या महाराष्ट्रामध्ये त्यांचे सभा, त्यांच्या व्याख्यानं ठेवली. अर्थात त्यावेळेला छोटंसं पाकिट त्यांना मिळायचं मानधन म्हणून आणि ते देणं हे कर्तव्य असतं, कारण त्यांनी सरकारी नोकरी सोडली होती आणि त्या छोट्याशा पाकिटामध्ये काही छोटंफार मानधन असायचं. तर ते त्याबद्दलही आपण काय बोलू शकत नाही. आणि मग त्यांचं नाव झालं पुऱ्या महाराष्ट्रामध्ये. आणि ज्या वेळेला शिवसेनेच्या उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेची पडझड झाली, त्यावेळेला त्या शिवसेनेला वाचवण्यासाठी आणि उद्धव ठाकरेंच्या त्यांना भाऊ म्हटले त्यांनी, मग त्यांच्या संरक्षणासाठी या सुषमाताई अंधारे यांनी शिवसेनेत प्रवेश केला व स्वतः नीलम गोऱ्हे यांच्या हस्ते, जे की ज्या आत नीलम गोऱ्हे यांच्या सिलक्या भाषेत ते बोलत असतात, त्या नीलम गोऱ्हे यांच्या हस्तेच त्यांनी शिवबंधन बांधलं. व आता दोन व्यक्ती अशा आहेत की ज्या शिवसेनेच्या पूर्ण एक तारणहार आणि ते एक फायर ब्रँड नेते असे राऊत साहेब आणि या सुषमाताई अंधारे या शिवसेनेच्या हे दोन मोठे नेते आहेत. आणि पुढील काळामध्ये हे दोन नेते शिवसेना, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना यांना अधिक उंचीवर घेऊन जातील की उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणखीन त्याचा ऱ्हास होण्याची शक्यता आहे किंवा नाही, तेव्हा हा पुढील काळच ठरवेल. तेव्हा तो आपला मुद्दा नाही. सांगायचा मुद्दा असा आहे की सुषमाताईंच्या डोळ्यात आलेलं पाणी आणि सुषमाताई रडल्याचा प्रसंग हा मुद्दा आपल्यासमोर मांडलेला आहे. कारण सुषमाताईंना अनेक वेळाला, 2-3 वेळा लोकांनी पाहिले रडताना. ज्या वेळेला सुषमाताईंनी शिवसेनेत प्रवेश केला त्यावेळेला संजय राऊत जेलमध्ये गेले होते आणि त्यावेळेला त्या संजय राऊतांसाठी देखील त्या रडल्या होत्या, ते महाराष्ट्राने पाहिलं. आणि ज्या वेळेला आता वाल्मिक कराडच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारला होता त्यावेळेला त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं, त्यावेळेला आपण पाहिलं. आणि शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे साहेबांच्याबरोबर गेले आमदार या त्यांच्यावर सुषमाताई अंधारे सेलक्या भाषेत त्यांच्यावर बोलत असतात, त्यांच्यावर कठोर टीका करत असतात. आणि मग <clears throat> Eknath Shinde साहेबांच्या आमदारांनी एक सुषमा अंधारे यांना पत्र दिलं, त्यांना पण काही बाई ते आमदार बोलले, विशेषतः सिरसाट आहेत, ते आता मंत्री आहेत किंवा ते गायकवाड म्हणून आहेत. तेव्हा जे आमदार आहेत ते सुषमा अंधारेवर ज्यावेळी ते कठोरपणे बोलले त्यावेळी देखील सुषमा अंधारे ताई रडलेले आहेत. तेव्हा रडणाऱ्या सुषमा अंधारे या महाराष्ट्राने पाहिल्या आहेत. हाच मुद्दा आजच्या व्हिडिओचा आहे. तरी कृपया आपण या ठिकाणी पुढील काळच ठरवेल की सुषमा अंधारे या शिवसेना उद्धव ठाकरे यांना कशा पद्धतीने त्या पक्षामध्ये सुषमाताईमुळे तो त्या पक्षाची वाढ होणार आहे की त्यामुळं की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची गळती होणार आहे, ह्या पुढचा काळच ठरवील. तेव्हा या ठिकाणी हा व्हिडिओ आपण लाईक करा, या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला सबस्क्राईब करा व इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.